काल संध्याकाळी ज्या वेळेला बातमी भेटली की इम्रान बेलुरे नावाच्या युवकानं आत्महत्या केलेली आहे आणि त्या संदर्भातला आत्महत्येपूर्वी त्याने एक व्हिडिओ बनवून त्याचा भाऊ इस्माईल त्याला त्यानं पाठवला व्हिडिओ आणि त्यामध्ये त्याने असे ॲलिगेशन केले की औराद पोलीस स्टेशनकडील काही अंमलदार आणि पोलीस अधिकारी हे त्याला त्रास देत होते आणि त्यांच्या त्रासाला कंटाळून त्यानं आत्महत्या केलेली आहे. त्या अनुषंगाने आज रोजी त्या मैतावर पी एम झालेला आहे. त्याचबरोबर त्याचा जो भाऊ होता ज्याला त्याने व्हिडिओ पाठवलेला होता त्या व्हिडिओची दखल प्र- पोलीस प्रशासनाने गांभीर्याने घेतलेले. त्याचा भाऊ इस्माईल याची फिर्यादी जबाब नोंदवून घेण्यात आले आणि त्यानुसार दोषींवर योग्य ते कडक कारवाई करण्याचे निर्देश आम्ही खालील अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत.
औराद शहाजानी इथे जमाव पूर्ण तिथं थांबलेला, आतून थांबलेलं होतं. कशा परिस्थिती त्यांना?
मी सर्व नागरिकांना आणि मयताच्या कुटुंबियांच्या प्रती दिलगिरी व्यक्त करतो आणि त्याचबरोबर सर्व नातेवाईकांना आणि कुटुंबियांना आणि औरादवासियांना आवाहन करतो की सर्वांनी शांततेचे पालन करावे, कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. पीडिताने दिलेल्या तक्रारीनुसार योग्य ती कारवाई करण्यात आलेली आहे, त्यामुळे कोणत्याही अफवांवर कोणी विश्वास ठेवू नये. धन्यवाद.